श्री दत्त साखर कारखान्याला भ्रष्ट कारभारातून वाचवण्यासाठी कारखाना बचाव पॅनेलची घोषणा. धनाजी चुडमुंगे. श्री दत्त साखर कारखान्याची येत्या चोवीस जुलैला संचालक पदासाठी निवडणूक होणार आहे. आंदोलन अंकुशच्या नेतृत्वात या कारखान्यात सुरू असलेल्या भ्रष्ट कारभारातून कारखान्याला वाचवायचं म्हणून कारखाना बचाव पॅनेलची घोषणा शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत केली गेली. शेतकरी सभासदांनी या आमच्या पॅनेलमध्ये सहभागी होऊन भ्रष्ट सत्ताधारी मंडळींना कारखान्यातून हद्दपार करावे असे आवाहन आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी केलेलं आहे. आणि या पत्रकार परिषदेस सभासद आणि संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. चुडमुंगे पुढे म्हणाले की चेअरमॅन आणि कार्यकारी संचालक यांचा भ्रष्ट आणि हुकुमशाही पद्धतीने सुरू असलेला कारभार आणि त्यामुळे कारखाना डबघाईला आणून बंद पडण्याचा झालेला धोका टाळण्यासाठी आम्ही सर्वसमावेशक पॅनल्स बनवून सक्षम पर्याय सभासदांच्या समोर ठेवणार आहोत. कारखाना आणि शेतकरी हितासाठी आम्ही निवडणूक लढवणार आहोत. सभासद आम्हाला यावेळी चांगली साथ नक्कीच देतील असा विश्वास व्यक्त केला.
दत्त कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा कालच एक तारखेपासून झालेली आहे. मागच्या पाच वर्षातला ह्या कारखान्याचा कारभार बघितला तर सभासदांच्या हिताचा अजिबात राहिलेला नाही. अगदी भ्रष्ट कारभार या कारखान्यात झालेला आहे आणि संचालक आणि चेअरमनांनी ह्या कारखान्याला बंद पाडण्याच्या दृष्टीने किंवा ही संस्था मोडीत निघावा अशा पद्धतीचा मागच्या पाच वर्षामध्ये कारभार केलेला आहे आणि ह्या कारभाराला त्यांच्या संचालकासह सगळे सभासद हे पूर्णपणे नाराज आहेत. आम्ही तर कारखान्याच्या प्रत्येक चुकीच्या कारभाराला आत्तापर्यंत विरोध करत आलेला आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सभासदांचं प्रबोधन करण्याच्या उद्देशानं आणि ह्या कारखान्यातले ह्या सत्ताधाऱ्यांचा भ्रष्ट कारभार मोडीत काढण्यासाठी आणि भविष्यामध्ये हे कारखान्याचं वैभव टिकावं, कामगारांचं रोजीरोटी टिकावी, सभासदांचं हित साधावं ह्या उद्देशानं आम्ही आत्ता शेतकरी म्हणजे दत्त कारखाना बचाव पॅनलची आत्ता घोषणा केलेली आहे. या शेतकरी बचाव कारखाना बचाव पॅनलच्या माध्यमातून अगदी प्रामाणिक आणि चांगले शेतकरी या निवडणुकीसाठी आम्ही उभा करणार आहे आणि माझी या माध्यमातून सगळ्या शेतकरी सभासदांना विनंती आहे. कारखान्याची हुकुमशाही पद्धतीनं कारभार सुरू आहे. ह्या निवडणुकीमध्ये फक्त चार दिवसाचा कालावधी प्रचारासाठी दिलेला आहे. हे सगळं जरी खरं कळत असलं तरी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या सभासदांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी तुम्हाला मतदानाची संधी मिळेल त्यावेळी ह्या कारभाराचा संपूर्णपणे उत्तर सभासदांनी द्यावं. आणि माझी आणखी एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना ह्या कारखान्याच्या पॅनलमध्ये विरोधातल्या उभा राहायचं आहे, ज्यांना इच्छा आहे या कारखान्यात काम करायचं, अशा सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधून या काळामध्ये हे कारखाना बचाव आंदोलन आणि हे कारखाना बचाव पॅनल चांगल्या पद्धतीनं काम करून इथं चाललेला भ्रष्ट कारभार मोडून काढेल अशी आम्हाला गॅरंटी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.